या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. Punyashlok Ahilyadevi Holkar Solapur विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुल, प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने कोट्यावधी मनाला स्पर्श करणारे म्हणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या महत्त्वपूर्ण विषयावर ही आंतरराष्ट्रीय परिषद दिनांक चार आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अरब अमेरिकन विद्यापीठाचे डॉक्टर ऐमान इसुफ विशेष पाहुणे असणार असणार आहेत, अशी माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस राजभाऊ सरवदे, डॉक्टर तेजस्विनी कांबळे, प्राध्यापक सागर राठोड आदींची उपस्थिती होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुल, प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने कुलगुरू डॉक्टर प्रकाश अण्णा महानवर, प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोट्यवधी मनाला स्पर्श करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ या महत्त्वपूर्ण विषयावर ही आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या वतीनं चार आणि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे जागतिक संदर्भ या एका महत्त्वपूर्ण विषयावरती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेमध्ये साधारणपणे सात ते आठ राज्यातून आणि चार विदेशातून जे व्यक्ती आहेत, जे तज्ज्ञ आहेत ते उपस्थित राहणार आहेत. चारशेपेक्षा जास्त शोध निबंध या परिषदेमध्ये सादर केले जातील. या परिषदेमध्ये या परिषदेचं उद्घाटन विख्यात अर्थतज्ज्ञ आणि आपल्या सर्वांना परिचित असलेले डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन चार तारखेला सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये होईल. या परिषदेचा समारोप जो आहे तो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू, एम जी एम विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे सर यांच्या हस्ते समारोपाचा कार्यक्रम पाच तारखेला दुपारी चार वाजता विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र सं संकुलाच्या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. जसं मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की चार देशाचे विविध जे तज्ज्ञ आहेत त्याच्यामध्ये उपस्थित राहतील. तमिळनाडू, केरळा, पुन्हा त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, इकडे गुजरात, गोवा, या राज्यातून मध्य प्रदेश या या राज्यातून सुद्धा या परिषदेला जे विविध तज्ज्ञ जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आंबेडकरांच्यावर काम केलेले, संशोधन केलेले जे काही संशोधक आहेत, जे तज्ज्ञ लोक आहेत, जे शिक्षक आहेत, जे विद्यार्थी आहेत, ते स ते सर्वजण या परिषदे परिषदेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. या परिषदेमध्ये मोठ्या संख्येनं शोधनिबंध आल्यामुळं जे काही जर्नल आहे ते जर्नल त्याच दिवशी आम्ही प्रकाशित करणार आहोत आणि त्याच्यानंतर काही आर्टिकल किंवा जे शोधनिबंध येत आहेत त्याचं पुस्तकाच्या स्वरूपात आम्ही नंतर त्याचे प्रकाशित करू. पण ह्या सगळ्या परिषदेला आपण मोठ्या संख्येनं पत्रकार बंधूंनी उपस्थित राहावं या निमित्तानं विनंती करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.